सर, पाकिट. अरे वा, आल्या आल्या पाकिट. कोर्टाचं समन्स.
सरकारी वकील म्हणाले नोटिसा येतील, एकदा नाही रोज येतील. तेव्हा मी सांगतो तसं करायचं.
म्हणजे
उद्या पिसाळनं कोर्टात कबुली द्यायची की आम्ही खोटी नोंद केली म्हणून.
अहो अहो खोटी नोंद केली म्हणून सजा होईल ती. अहो साहेब, नोकरी जाईल माझी.
अरे लेका गेली तर गेली, आम्ही आहे दुसरीकडे चिटकवू, नाही तर दोन चार लाख घे. आता देऊ का चेक?
अहो पण आमदार साहेब,
असं काय करताय पिसाळांना? अहो आमदारांसाठी एवढं करा म्हणजे काय माहितीये काय, या प्रकरणातली साली हवाच निघून जाईल.
हा
हा,
मला थोडा तरी टाइम द्या.
अहो उद्या केस स्टँड होतीये, टाइम कुठं आहे साहेब? बघा बुवा, नाहीतर सगळी यंत्रणा जागी होणार, तो मुकुंद मोठा होणार, सगळं पिसाळवर अवलंबून आहे.
काय रे पिसाळ्या, ते गोडांब्या काय म्हणतंय, येते का लक्षात?
आमदार साहेब, गावात लोक वाईट नजरेनं बघणार, हा तोंड दाखवायला जागा राहणार नाही, पोराबाळांना प्रॉब्लेम होणार, निंदा नालस्ती होणार.
अरे हराम्या, साधा तलाठी तू आठ लाखाचं घर बांधलंस, पाच लाखाची शेती घेतलीस, कुठून आणलंस? काढू का सगळं बाहेर? हम्म,
किती शिक्षा होईल अंदाजे?
दोन हा दोन दिवस सुद्धा तुला साहेब आत ठेवणार नाही. हा, पटकन बाहेर काढतील. साहेबांचे वकील कोणात माहिती काय? बोंडे वकील. कोर्ट सुद्धा त्यांना रिस्पेक्ट करत.
मग काय ठरवलंस?
ठीक आहे, देतो कबुली.
शाबास रे माझ्या वाघा.
शाबास.
हे घे.
घे घे.
Cheers.
सरकारी वकिलांनी कामकाजाला सुरुवात करावी.
Milord, this case is really very interesting. <laughs> आरोपी मुकुंद हा नारायणगावचा रहिवासी असून झोन क्रमांक अकरा आणि गट क्रमांक पाचशे एक मधील जवाहर योजनेअंतर्गत खोदलेली विहीर चोरीला गेल्याचा हास्यास्पद आरोप यांनी केला असून पोलिसांनी त्यांच्यावरती फसवणूक आणि खोटी नोंद केल्याचा गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. तलाठी पिसाळ आणि आरोपी मुकुंद यांनी संगनमतानं या नोंदी केलेल्या आहेत. That's all, your honour.
Milord, हे साहेब खोटं बोलतायत. माझ्यावरचे आरोप सिद्ध झालेले नसतानाही हे सारखं मला आरोपी आरोपी म्हणतायत. असा आरोप मी यांच्यावर ठेवू का?
Order order.
माझ्यावरचे आरोप सिद्ध झाल्यानंतरच मला आरोपी म्हणण्यात यावे, तूर्तास घाई टाळावी.
तुम्हाला विचारल्यानंतरच तुम्ही बोला.
मिलॉर्ड, तलाठी पिसाळ यांना चौकशीसाठी इथे बोलवावं अशी मी कोर्टाला विनंती करतो. तुम्ही मुकुंदाला ओळखता का?
हो, ओळखतो.
गुड. मिलॉर्ड, मुकुंदाना सर्वे क्रमांक अकरा गट क्रमांक पाचशे एक मध्ये विहीर खणलीच नव्हती हे यांना चांगलंच ठाऊक होतं. Am I right? आणि तरी सुद्धा या दोघांनी संगनमत करून विहीर खणल्याची खोटी नोंद केली. बोला बोला पिसाळ, बोला. नाही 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 नाही, टेन्शन घेऊ नका. हा, तुम्ही जर खरं बोलला तर मी कोर्टाला विनंती करेन की तुमची शिक्षा कमी करावी. ओके, बोला लवकर. I want your answer Pisal.
मुकुंदाने विहीर खणली होती, ती पाहूनच तशी नोंद केली. मी मी कशाला खोटी नोंद करू?
पाहिलं मिलॉर्ड, पटली ना तुमची खात्री? मी कुणाचीही फसवणूक केलेली नाहीये आणि उलट मला मात्र खोट्या फसवणुकीच्या आरोपाखाली यांनी मध्यरात्री पकडलं, घरातून नेलं आणि अमानुष मारहाण केली, जी सगळ्या देशांनी पाहिलेली आहे, चॅनेल्सवर आलेली आहे. मिलॉर्ड,
तुम्हाला तुमची बाजू मांडायची असेल तर तुम्ही वकील का नाही देत?
मिलॉर्ड, मी आपल्या सूचनेचा आदर करतो, पण मी वकील न देण्यामागची काही कारणं आहेत. एक म्हणजे वकिली व्यवसाय हा पारदर्शक राहिला नाही. नाही नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. दुसरं म्हणजे स्वतःसाठी वकील देणं मला आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही, कारण माझी आर्थिक परिस्थिती बेताचीच आहे. आणि तिसरं महत्वाचं कारण म्हणजे मिलॉर्ड, मला जे काही सांगायचंय ते केवळ मी आणि मीच सांगू शकतो. त्यामुळं ही लढाई मी स्वतःच लढावी असं मला वाटतं.
Objection your honour. पारदर्शकता नाही असं कशावरून म्हणतायत हे?
नाही, मी सांगतो ना. आता हेच बघा, तुम्ही ही केस स्वीकारली यातच हे सिद्ध होतं ना. मी कुठला आहे हे तुम्हाला ठाऊक आहे? माझं गाव ठाऊक आहे? मी विहीर खणली की नाही हे बघायला तुम्ही माझ्या जागेपर्यंत आलात का वकील साहेब? कारण तुम्हाला हे प्रकरण फार लांबवायचं नाहीये, एकाच दिवसात निकालात काढायचंय. त्यासाठी तुम्ही काय केलं? तलाठी पिसाळ अण्णांना फोडायला निघालात. मिलॉर्ड, हाच फरक आहे यांच्यात आणि माझ्यासारख्या सामान्य माणसात की हे एका दिवसात तलाठी पिसाळ अण्णांना फोडायला निघाले आणि मी दोन महिने विहिरीचे दगड फोडतोय.
मिस्टर वाटाणे, तुम्ही ह्यांना ओळखता का?
साहेब, मी मुकुंद जगदाळे, ओळखलत का मला?
नाही.
नाही? कधी पाहिल्यासारखं वाटतंय?
पाहिलंही असेल पण आठवत नाही.
मिलॉर्ड, माझे अशील हे एक जबाबदार अधिकारी होते. पुरंदर तालुक्यात त्यांनी फार मोठी कामं केली आहेत आणि याचीच दखल म्हणून त्यांना तृष्णा खोऱ्याचे अधिकार पदाची बढती मिळाली. हा आता केवळ आकसापोटी त्यांना या केसमध्ये गुंतवण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता माझ्या अशिलाचा आणि या केसचा अर्थार्थी काहीही संबंध नाही.
ते ठीक आहे हो, पण माझी विहीर बघायला तेच आले होते ना. विहीर खणलेली बघूनच त्यांनी पेमेंट काढलं. आठवलं का साहेब?
असेल पण आठवत नाही.
हा आता इतक्या विहिरी पाहिल्या असल्यामुळे त्यांना ते कदाचित आठवत नसेल आणि त्यावेळी माझे अशील तालुक्याला होते, त्यामुळं गाव पातळीवर जो रिपोर्ट त्यांच्याकडे यायचा त्याच्यावरूनच माझ्या अशिलांनी या विहिरी संदर्भातले संदर्भ ग्राह्य धरले होते.
नाही नाही, पण माझी खणलेली विहीर बघायला साहेब स्वतः आले होते. विहीर बघूनच त्यांनी पेमेंट काढलं ना.
असेल ही, पण तसं निश्चितपणे सांगता येत नाही.
मिलॉर्ड, वाटाणे साहेब खोटं बोलतायत.
मिस्टर मुकुंद, ते आले होते याचा काय प्रूफ आहे तुमच्याकडे? नाही, कोणत्या बेसवर एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यावर तुम्ही शिंतोडे ओढत आहात?
छे छे, मी पुराव्याशिवाय एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याविषयी बोलण्याचा उद्दामपणा करणारच नाही. एक मिनिट मिलॉर्ड. वाटाणे साहेब, तुम्ही तुमचे कपडे कोणत्या टेलरकडे शिवता हो?
मिलॉर्ड, कपड्याचा आणि केसचा या ठिकाणी काय संबंध?
एक मिनिट मिलॉर्ड, मी तेच सिद्ध करणार आहे. कोणत्या टेलरकडे शिवता?
मोहन बारड यांचं favourite tailors.
Favourite tailors milord, त्या दिवशी माझ्याकडे वाटाणे साहेब आणि त्यांचा पिऊन आले होते आणि ते दोघेही माझ्या घरी जेवले आणि जेवणा अगोदर त्यांनी यथेच्छ मद्यपानही केलं आणि त्यांचा पिऊन जास्त टाईट झाल्यामुळे त्याच्या हातनं मटणाचा रस्सा वाटाणे साहेबांच्या पॅन्टीवर सांडला आणि तो त्यांना झोंबू लागला. म्हणून मी माझ्या घरातली लुंगी त्यांना दिली, त्यांनी त्यांची पॅन्ट काढून ठेवली आणि ती माझ्या घरीच राहिली. ती पुराव्यामध्ये ठेवलेली आहे. एक मिनिट, वाटाणे साहेब ही पॅन्ट ओळखता?
हा, नाही.
पलंग पे तलंग वगैरे काय आठवतंय? मिलॉर्ड, त्यांनी सांगितलेल्या टेलरचं नाव दर्शनी भागात जरी नसलं तरी पृष्ठभागावर आहे, फेवरेट टेलर्स. या उपनही जर त्यांचं म्हणणं असेल की ही पॅन्ट त्यांची नाही तर भर कोर्टात त्यांनी ही पॅन्ट उतरवून ही चढवावी. ही जर फिट असेल तर ही त्यांची. पण एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला भर कोर्टात पॅन्ट बदलायला सांगण्याचा उद्दामपणा मी करू शकत नाही.
होय साहेब, ही ही पॅन्ट माझीच आहे.
नक्की ना? नाहीतर आणखी आठवण करून देतो. कुठली बियर घेतली होती, कुठली विस्की, रम, सगळंच टाकू का सांगून?
नाही न्यायमूर्ती महाराज, मी या तरुणाच्या घरी गेलो होतो.
वा, पहा मिलॉर्ड, वाटाणे साहेबांना लेट का होईना आठवलं, ते माझ्या घरी आले होते. अहो त्यांनी माझी खणलेली विहीर बघितली आणि मगच मला पेमेंट केलंय. काय राव खंडे साहेब?
म्हणजे मिस्टर वाटाणे, तुम्ही विहीर पाहिलेली आहे.
हो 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 मिलॉर्ड, अहो विहीर बघितल्याशिवाय कसं काय पेमेंट करतील ते?
हो हो साहेब.
जबाबदार अधिकारी येते.